प्रवास हा आपल्या आयुष्याचा एक भाग आहे आणि प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात नक्कीच प्रवास करत असतो. प्रवासांमुळे नवीन अनुभव येत जातात, नवीन कल्पना, नवीन ऊर्जा, नवीन माणसे भेटत जातात, नवीन ताजेपण. या सर्व प्रवासाचे आपल्याला अनेक फायदे आहेत. चला तर आज आपण डोमेस्टिक फ्लाईटने प्रवास करणार आहोत. त्यासाठी आपल्याला बॅग भरायची आहे आणि तेही जे दोन बॅग असतात आपल्याला, ए आहे check in bag. Check in बॅगमध्ये इंडिगोचे फक्त <clears throat> 15 kilo allow केलेलं आहे, त्यामुळे ह्या बॅगेमध्ये आपल्याला फक्त 15 किलो भरायचं आहे आणि केबिन बॅगेमध्ये 7 किलो अलाउड आहेत. हे दोन प्रॉपर आहेत, एकही बॅग चेक इन बॅगमध्ये अलाव आहे. त्यामुळे इथं 7 दिवसाचा प्रवासासाठी मी 7 जोड कपडे घेतलेले आहेत, प्लस श्रीषासाठीही घेतलेलं आहे मी कपडे. असे दोघांचे मिळून मी इथं 7 किलो 15 किलो करत आहे. ॲक्च्युली श्रीषाचं 15 किलो आणि माझे 15 किलो असं दोघांना 30 किलो अलाउड आहे, पण मी एकच इथं बॅग केलेला आहे कारण तिलाही आपल्याला हँडल करायचं आहे आणि एक केबिन बॅग घेतलेला आहे. त्यामुळे इथं नाईट ड्रेस घेतलेला आहे, 2 ते 3 जोड नाईट ड्रेस आहेत आपले आणि प्रॉपर आपल्याला ड्रेस माझे आहेत 7 जोड आणि प्लस एक्स्ट्रा श्रीषाचे आहे. आणि प्लस ह्यामध्ये आपल्याला वर इथं ठेवत आहे की मी छान प्रॉपर ह्याच्यामध्ये करत आहे, कारण जे फ्लाईटमध्ये किंवा एअरपोर्टवरती बॅगा इकडून तिकडून टाकतात ना, पूर्ण मिक्स होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रॉपर कॅरीबॅगमध्ये घाला किंवा प्रॉपर आपल्याला एकाशा बॅगेत घालून तुम्ही इथं ठेवू शकता. आणि नंतर ना ह्यामध्ये जे काही तुमच्याकडं मेकअपचं लिक्विड फॉर्ममध्ये असेल किंवा तुमच्याकडे काही औषधं वगैरे जरी घ्यायचं असेल जे तुम्हाला सध्या लागणार नाही आहेत, पण ज्या प्लेसवरती आपल्याला पोहोचायचं आहे त्या प्लेसवरती आपल्याला लागत असेल तर तुम्ही इथे चेक इन बॅगमध्ये इथं ठेवू शकता. हे बॅग सुरुवातीलाच आपल्याला त्यांना हँडओव्हर करायला लागतं, त्यामुळे हा पूर्ण प्रवासांमध्ये ही बॅग तुमच्याबरोबर नसणार आहे. त्यामुळे जे काही तुम्हाला लागणार नाही ना ते तुम्ही इथं घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं मी श्रीषासाठी कण्या आणि आंबील घेतलेलं आहे, त्यामुळे तेही मी ह्याच बॅगेमध्ये ठेवत आहे, कारण वरच्या बॅगेमध्ये मला तर ती करणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मी ह्या बॅगेमध्ये इथं ठेवलेलं आहे. किरकोळ जे तुम्हाला त्या प्लेसवरती जाण्यासाठी खायला लागत असेल ना तर तुम्ही त्या या बॅगेमध्ये ठेवू शकता. टॉवेल तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता किंवा औषधे वगैरे असे भरपूर ह्यामध्ये 15 किलो होऊन जातं. अशा पद्धतीने ही आपली चेक इन बॅग तयार झालेली आहे, जे आपण सुरुवातीलाच त्यांना हँडओव्हर करायचं आहे. आणि ट्राय करा की 15 किलोच्या वर होता कामा नये. औषधं पण मी इथं श्रीषाला सुरुवातीला घातलेलं होतं. 2-2.5 तासामध्ये आपण डोमेस्टिक फ्लाईटने पोचतो, त्यामुळे मी इथं चेक इन बॅगमध्येच छान प्रॉपर पद्धतीनं पॅक करून ह्यामध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये मी इथं थर्मासही घातलेला आहे. अशा पद्धतीनं मिस्टरांनीही थोडंसं मला हेल्प केलेलं आहे. थोडंसं खायची गोष्टीही आहेत माझ्याकडे जे मला त्या प्लेसवरती पोचल्यावर लागणार आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही ही पॅक करा. ही आपली झाली चेक इन बॅग.
आपण पॅक केले चेक इन बॅग, ते सुरुवातीलाच आपल्याला हँडओव्हर करायचं आहे. नंतर जे आपल्याला आहे केबिन बॅग, त्यामध्ये फक्त 7 किलो अलाउड आहे. आणि नंतर त्याच्यानंतर दुसरे आपल्याला लॅपटॉप बॅग ही तुमची असू शकते, जे तुम्ही पर्सनल आयटम्स वगैरे तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. मोबाईल आणि मोबाईलचा चार्जर हे तुम्ही वर बॅगमध्येच तुमच्या लॅपटॉप बॅगमध्ये घ्या किंवा नंतरनं जे सिक्युरिटी चेक असतं ना, त्यावेळेला तुमच्या केबिन बॅगेमधले जे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतात ना, ते साईडला आपल्याला काढून ठेवावं लागतं. अशा पद्धतीने हे दोन्ही आपले बॅग तयार झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट पार्टमध्ये आपल्याला फ्लाईटची जी प्रोसेस असते डोमेस्टिक फ्लाईटची, ते प्रोसेस आपण बघू. See you in next video. Bye bye, take care.